नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो होय, जर तुम्ही ही गोष्ट केली नाही तर तुमचं वार्षिक 15,000 रुपयाचं अर्थात तुम्हाला PM आणि CM किसानचे हप्ते त्या ठिकाणी येणार नाहीयेत. त्याकरता समोर जी काही प्रोसेस सांगितली जाणार आहे ती पूर्णच्या पूर्ण करणं आपल्याला एका टाइम लिमिटच्या अगोदर पूर्ण करणं गरजेचं आहे. परंतु प्रोसेस जाणून घ्यायच्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून 31 मार्च 2025 पर्यंत सर्व राज्यांना सूचना केलेल्या आहेत. जे काही PM किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि अशी नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांनाच इथून पुढे येणारे PM किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते वितरित केले जातील आणि त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना PM किसानचे हप्ते भेटतील त्यांनाच CM किसान म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते भेटणार आहेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डिजिटल युगाशी जोडण्यासाठी, शेतकऱ्यांची नाळ डिजिटल युगाशी जोडून देण्यासाठी एक प्रकल्प आणलेला आहे, त्याचं नाव आहे ॲग्रीस्टॅक. <clears throat> शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची माहिती, शेतकऱ्यांची माहिती, शेतकऱ्यांच्या पिकांची माहिती, बाजारभावाची माहिती, बाजाराची माहिती अशा सर्व माहिती एकाच प्लॅटफॉर्मवरती मिळाव्यात यासाठी ही योजना किंवा हे ॲग्रीस्टॅक कार्ड आणण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असलेली कर्ज, शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजना या सर्व शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचवता येईल किंवा पोहोचवण्यासाठी आवश्यक असलेला हा एक डिजिटल प्लॅटफॉर्म आपण याला म्हणू शकतो आणि एक डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणून ॲग्रीस्टॅकला या ठिकाणी ओळखलं जातं. 2 वर्षामध्ये या जवळजवळ सर्वच खातेधारक किंवा पैसेधारक शेतकऱ्यांना या प्रकल्पाअंतर्गत जोडण्याचा केंद्र शासनाचा मानस किंवा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. याच्याच अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत असे देशभरातील लाभार्थ्यांना या ॲग्रीस्टॅकवर ID देऊन एकत्र जोडण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये PM किसानचे सर्व लाभार्थी या ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत जोडले जाणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांची जे काही शेतजमीन, आधार कार्ड याचं प्रमाणीकरण केलं जाणार आहे, ते एकमेकांना जोडले जाणार आहेत, म्हणजेच लिंक केले जाणार आहेत. याच्यासाठी आपण पाहिलं होतं की शेतकऱ्यांची नोंदणी सुरू झालेली होती, तलाठ्यांच्या माध्यमातून केली जात होती, त्याचबरोबर स्वतः सुद्धा आपण करू शकत होतो आणि आता CSC केंद्रावरती केली जाते आणि हीच नोंदणी आता 31 मार्च 2025 पर्यंत पूर्ण करून घ्यावी असं आवाहन शासनाच्या माध्यमातून केलं जात आहे. अशी रिक्वेस्ट आपण ज्याला म्हणू शकतो शासनाच्या माध्यमातून केली जाते. प्रत्येक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी योजनेचे जे काही लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांना आपला फार्मर ID काढायचं आवाहन त्या ठिकाणी केलं जात आहे. मित्रांनो, फार्मर ID काढण्यासाठी आता आपल्याला कागदपत्र नेमकी कोणकोणती लागतात, तर मित्रांनो फक्त शेतकऱ्यांना सर्वे नंबर आपला सांगायचा आहे, आपले खाते नंबर आणि आधार कार्ड आणि मोबाईल नंबर या चार बाबी फक्त आपल्याला या ठिकाणी गरजेच्या आहेत आणि कुठल्याही पद्धतीचं कागदपत्र मागितलं त्या ठिकाणी जाणार नाहीये. ऑनलाईन पद्धतीनं सर्वे नंबर असतील, खाते नंबर असतील किंवा तुमचा आधार नंबर असेल किंवा मोबाईल नंबर असेल, हे सर्व त्या ठिकाणी फीड केलं जाणार आहे आणि फार्मर ID काढले जात आहे.
आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन आपण आपला फार्मर ID लवकरात लवकर बनवून घ्या, जेणेकरून तुम्हालाही त्या ठिकाणी लाभ समोर मिळत राहतील. मित्रांनो, 31 मार्च 2025 पर्यंत जे PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांचा फार्मर ID बनल्यानंतरच, म्हणजेच ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी झाल्याच्या नंतरच पुढील हप्त्यासाठी त्यांना पात्र ठरवलं जाणार आहे. आता याच्या अंतर्गत बऱ्याच सगळ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून नवीन नोंदणी करण्यात आलेली आहे. नवीन नोंदणीच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी आणि त्यांचं जर रजिस्ट्रेशन ॲग्रीस्टॅकला झालेलं असेल तरच त्या शेतकऱ्यांना सुद्धा पुढील हप्ते त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही नवीन PM किसानचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुम्हाला ॲग्रीस्टॅक त्या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, PM किसान योजनेच्या अंतर्गत लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांनाच नमो शेतकरीचा हप्ता त्या ठिकाणी दिला जातो, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. हा हप्ता वितरित झाल्यानंतर म्हणजेच PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर नमो शेतकरीचा पुढील हप्ता देखील त्या ठिकाणी भेटणार आहे. जे काही PM किसानचे लाभार्थी असतील फक्त अशाच लाभार्थ्यांना या ठिकाणी नमो किसान महासन्मान निधीचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. आणि फक्त फार्मर ID बनल्यामुळेच जर एखादा लाभार्थी अपात्र झाला तर तो लाभार्थी नुसताच PM किसान सन्मान निधीला अपात्र ठरणार नाही, तर नमो शेतकरी महासन्मान निधीला सुद्धा अपात्र ठरणार आहे. म्हणजे एकूण जर बघितलं तर 15,000 रुपये वार्षिक त्या ठिकाणी तुमचं नुकसान होणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता आपल्या जवळच्या CSC सेंटरला भेट द्या, आपला फार्मर ID तयार करून घ्या. विशेष म्हणजे 31 मार्च 2025च्या अगोदर हा ID तयार करा, अशा प्रकारचं आवाहन शासनाच्या माध्यमातून केलं जाते. त्याकरता लवकरात लवकर CSC सेंटरला भेट द्या, आपला ॲग्रीस्टॅकचा ID card बनवून घ्या. मित्रांनो, 15,000 खूप मोठी रक्कम असते. शासनाच्या माध्यमातून वाढ जर झाली किंवा जर काही झालं तर त्यामध्ये अजूनही वाढू शकते. लवकरात लवकर फार्मर ID card तयार करून घ्या, तुमच्याच फायदेशीर आहे. कुठल्याही पद्धतीचा तोटा त्याचा आतापर्यंत तरी समोर आलेला नाहीये. माहिती आवडली असेल तर माहितीला सर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.